सलग 4 वेळा आमदार आणि शिंदेच्या बंडाला सातत्यानं साथ देणाऱ्या व मंत्री झालेल्या संजय यांची ही राजकीय कहाणी. महायुती सरकारची स्थापना झाल्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते आणि अखेर 15 डिसेंबरला शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. अनेक नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, पण त्यातीलच सर्वांच्या परिचयाचा चेहरा म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट यांचा. चला तर मग जाणून घेऊया त्यांचा संपूर्ण A to Z राजकीय प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. संजय शिरसाट यांचा जन्म 29 नोव्हेंबर 1961 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झाला. संजय शिरसाट यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, तरी देखील त्यांनी राजकारणात पाऊल ठेवले. ते सर्वप्रथम 2000 साली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. 2001 साली ते छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे सभागृह नेता झाले. 2009 साली यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना दमदार विजयही मिळाला आणि ते 2009 साली पहिल्यांदा संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून आमदार झाले. त्यानंतर त्यांनी 2014 साली देखील निवडणूक लढवली. या निवडणुकीतही त्यांना विजय मिळवत ते दुसऱ्यांदा संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून परत एकदा आमदार झाले. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीतही जिंकत त्यांनी त्यांची आमदारकी मिळवली. ते तिसऱ्यांदा संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून आमदार झाले. आमदारकी मिळवल्यानंतर त्यांनी 2014 साली महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाचे अध्यक्षपद भूषविले. शिवसेना पक्षाचे विभाजन झाल्यानंतर शिरसाट यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांना 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीत संभाजीनगर पश्चिम या मतदारसंघातून तिकीटही दिले गेलं. त्यांनी या निवडणुकीतही विजय मिळवला आणि उत्तम कामगिरी करून दाखवली. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर त्यांनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. शिंदे यांच्या बंडाच्या वेळी सर्वप्रथम शिरसाट हेच माध्यमासमोर आले होते. या पक्षफुटीनंतर शिंदे यांनी भाजपसोबत युती करून सरकार स्थापन केल्याचं पाहायला मिळालं. यात एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आले. शिंदे यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळावे यासाठी शिरसाट यांनी प्रचंड प्रयत्नही केले, पण त्यावेळी त्यांना संधी मिळाली नाही. पण यावेळी शिंदे यांनी शिरसाट यांची दखल घेतल्याचं पाहायला मिळालं आणि यावेळी त्यांना मंत्रिपद देखील मिळाल्याचं दिसून येतंय. आता नक्की ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि शिरसाटबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.